एक पंधरा दिवस सुट्टी अजून बाकी आहे. त्यांनी मला रिकॉल केलं आहे आता सध्याला. रिकॉल म्हणजे त्यांनी परत मला बोलले, कारण आता सध्या पाकिस्तान भारत यांच्यात युद्ध चालू आहे, त्यामुळे मुझे मला जम्मू काश्मीर या ठिकाणी परत बोलवलेले आहे.
काय सांगशील आता अ, तो अ, मेंढराची काठी हातात घेतली, आता ही मेंढर कोंडून वाडग्यात कोंडून आता तू देशावर लढायला चाललायस.
मला अभिमान वाटते की मी देशासाठी लढ- लढाई चाललो या. मेंढराकडे असताना मेंढरा आता कोंडून मी सध्या देशासाठी लढाई जम्मू काश्मीर या ठिकाणी जाणार आहे.
नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. आपण सध्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील धुळदेव गावामध्ये आहोत. माझ्या मागं प- पाठीमागं बघू शकता अ, हे सगळं अ, माळरान दिसते आणि मेंढर चरते तिथं. आणि माझ्यासोबत जे जो आहे तो अ, देशाचा जवान आहे. अ, आता दोन तीन महिन्यापूर्वी भारतीय सैन्य दलात अ, याची निवड झाली आणि आता सध्या bhart pakistan युद्धाची परिस्थिती सुरू आहे जम्मू काश्मीरमध्ये. आणि अ, दोन दिवसापूर्वी यांना फोन आला की आता ज जम्मू काश्मीरला अ, अ, युद्धाची परिस्थिती आहे, त्याच्यामुळं यांना फोन आला आणि आता यांना त्यांची तिथे पोस्टिंग आहे. तर आपण यांच्याशी बोलणार आहे. आता अ, नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
माझे नाव विकास राजाराम भिसे.
अ, तुमची जॉईनिंग कधी झाला होता, तुम्ही भरती कधी झाला होता?
मला भरती होऊन आता सध्या एक वर्ष पूर्ण झाले.
हम्म.
माझी ट्रेनिंग डिसेंबरमध्ये झाली पूर्ण.
हम्म.
आता मी पोस्टिंग जम्मू काश्मीरला होतो. आता मी सध्या सुट्टीवर आहे.
हम्म.
सुट्टी असताना मी माझी एक पंधरा दिवस सुट्टी अजून बाकी आहे. त्यांनी मला रिकॉल केलं आहे आता सध्याला. रिकॉल म्हणजे त्यांनी परत मला बोलले, कारण आता सध्या पाकिस्तान भारत यांच्यात युद्ध चालू आहे, त्यामुळे मुझे मला जम्मू काश्मीर या ठिकाणी परत बोलवलेले आहे.
काय सांगशील आता अ, तो अ, मेंढराची काठी हातात घेतली, आता ही मेंढर कोंडून वाडग्यात कोंडून आता तू देशावर लढायला चाललायस.
मला अभिमान वाटते की मी देशासाठी लढ- लढाई चाललो या. मेंढराकडे असताना मेंढरा आता कोंडून मी सध्या देशासाठी लढाई जम्मू काश्मीर या ठिकाणी जाणार आहे. मला अभिमान वाटते सध्या आता.
आता अ, बघत असतील bhart pakistan हे युद्ध आता सुरू झालंय, युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे. एवढं मोठी परिस्थिती असताना अ, तुला आता त्यांनी बोलवलंय आणि काय आई वडील काय म्हणले? हं?
आई वडील आई वडील नाही काय बोलले, आई वडील जा बोलले, आम्ही राखतो मेंढरा असे असे बोलले, दुसरे काय नाही बोलले. जा म्हणले, तो प- आपल्या भारताचा प्रश्न आहे म्हणले, तुला बोलले तर तू जा म्हणले बाउंड्रीवर लढ लढण्यासाठी.
आता सध्या आई वडील कुठे आहेत आणि अ, काय म्हणले तुला?
माझ्या आई वडिला सध्या बार्शीला आहेत, मेंढरा घेऊन तिथे चारण्यासाठी गेलेत. हे माझे मामा आहेत. मा मामा संग मी दिवसभर आज मेंढरा मेंढराका डोंगरात गेलो होतो.
बर.
तर सध्या मग म- माझी आज ट्रॅव्हल्स आहे संध्याकाळी. मी आज मुंबईला जाणार आहे, मुंबईवरून दिल्लीला जाणार आहे, दिल्लीवरून जम्मू काश्मीरला जाणार आहे तिथून.
तर बघू शकता, हे त्यांच्या मामाची मेंढर दिवसभर अ, राखण्यासाठी गेला होता आणि आता मेंढर वाडग्यात कोंडून आता साडे नऊ ला नऊ ला त्यांची ट्रॅव्हल्स आहे, इथून डायरेक्ट जम्मू काश्मीर काश्मीरला अ, जाणार आहे. काय सांगचाल, अ, आज दिवसभर तुम्ही मेंढर राखत होता आणि आता अ, तुमचा भाचा चाललाय आता.
हा भाचा आहे. आम्ही आज येरबळ दोघांनी डोंगरामध्ये मेंढ राखले, त्यांना तिकडे बोलवले, ते आता संध्याकाळी नऊ वाजता जाणार आहे. ते भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध चालू आहे, त्यासाठी ते लढण्यासाठी निघाला आहे.
हम्म, हम्म. अ, काय सांगशील आता, हा जो क्षण आहे, अ, डोळ्यात पाणी आणणारा क्षण आहे की अ, मेंढरं वाडग्यात कोंडून आता तू देशासाठी लढायला चाललाय, काय एकंदरीत भावना आहेत?
आता सध्या तर तसे म्हणणं गेलं तरी सध्या तर भारतासाठी लढण्यासाठी म- मला चान्स मिळाला, त्यामुळे मला अभिमान वाटतो या, त्यामुळे मी पूर्णपणे तयारीने जाणार आहे आता लढण्यासाठी.
हम्म. तर बघू शकता, हे मेंढपाळ कुटुंब आहे आणि या मेंढपाळाचा मुलगा अ, आर्मीत भरती झाला आणि आता कॉल आला, bhart pakistan युद्ध सुरू आहे आणि या युद्धासाठी आता मेंढरं वाडग्यात कोंडून हा युद्धासाठी देशासाठी चाललेला आहे. तर आता आपण बघितलं, एक मेंढपाळ पुत्र, मेंढक्याचा पोरगा आता देशासाठी लढायला चाललाय. आपण त्याच्याशी बोललो आता, तो आता मेंढरं वाडग्यात कोंडणार आणि डायरेक्ट जम्मू काश्मीरला जाणार आहे. भारत आणि पाकिस्तान हे युद्धाची परिस्थिती आज सध्या सुरू आहे. आपल्यासोबत त्याचे काही मित्र आहेत, गावकरी आहेत, सरपंच आहेत, अ, प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांच्यासोबत आता बोलणार आहे. त्याला निरोप देण्यासाठी आलेले आहेत. काय सांगचाल, आज तुमच्या गावातला मुलगा, तुम्ही सरपंच आहे, तुमच्या गावातला मुलगा आज अ, देशासाठी लढायला चाललाय ना, दिवसभर त्याने मेंढर राखलेत आणि तो आता देशासाठी चाललाय, अ, काय सांगताल?
आमचा गावचा स्वाभिमान आणि अभिमान आपल्या भारताच्या सीमेवर लढाई चाललाय, त्याबद्दल आम्हा सर्वांना खूप आनंद होतोय आणि तुमच्या संग बोलताना सुद्धा आमच्या कान अंगावर काटा उभा राहतात. आम्हाला खूप मोठा गर्व झाला आहे, आमचा भाचाच आहे.
हम्म. अ, एवढे सगळे मित्र परिवार भेटायला आलेत निरोप घेण्यासाठी, काय भावना आहेत?
मला खूप आनंद वाटतोय की मी आज जाण्यासाठी तयार आहे आणि माझा माझा निरोप घेण्यासाठी आज आलेले आहेत, तर मी पूर्णपणे तयारीने आज सीमे लढण्यासाठी जात आहे.
आज आमच्या गावचा सुपुत्र अ, वाडीतील विकास भिशे अ, आपल्या भारतीय सैन्यामध्ये अ, आता भारत पाकिस्तानचं युद्ध सध्या सुरू आहे, त्याच्यासाठीच त्याला अर्जंट कॉल आल्यामुळं तो आज अ, रवाना होत आहे आणि त्यासाठी आमच्या वाडीतर्फे आणि अ, धुळदेव वासियांच्यातर्फे अ, त्यांना आम्ही अ, स- सदिच्छा निरोप देणार आहे आणि सर्व त्याचा मित्रपरिवार आज अ, उपस्थित राह झालेला आहे आणि सर्व आमच्या अम, त्याला अ, पूर्णतः शुभेच्छा आहेत आणि तो विकास अ, bhart pakistan युद्धामध्ये चांगल्या प्रकारे कामगिरी करून आपले जे देश अ, फौजी आहेत त्या सर्वांच्यासह एकदम सुखरूपात आपल्या परत येईल तो.
आता त्याचे जे आई वडील आहेत ते मेंढर राखतात, ब- बाहेर गावी गेलेत मेंढर चारायला. आता तो मामासोबत मेंढर राखत होता आणि तो मेंढर अ, वाडग्यात घालून जाणार आहे.
त्याच्याबद्दल कसं आहे, आम्ही धनगर समाजाचेच लोक आहे, त्याच्यामुळं पारंपरिक व्यवसाय आहे. आज तो अं, कालच अं, त्याला कॉल आल्यामुळं आज तो मामासोबत अं, मेंढर राखायला गेला होता आणि आज संध्याकाळी तो आपल्या नऊच्या गाडीनं तो मुंबईला जाणार आहे आणि मुंबईवरून तो जम्मू काश्मीरला रवाना होणार आहे. अं, त्यासाठी धुळदेवासियांच्या तर्फे अं, तर्फे अं, पूर्ण सदिच्छा आहेत आणि विकासला अं, भावी अं, आयुष्यासाठी सुद्धा आमच्या धुळ धुळोबाच्या आणि बिरोबाच्या सुद्धा शुभेच्छा आहेत.
अ, काय सांगचाल, एक मुलगा मेंढपाळ दिवसभर मेंढर राखतो आणि संध्याकाळी त्याला कॉल येतो की अ, देशासाठी लढायचं आहे आणि तो लगेच निघतोय. तुमच्या गावातला मुलगा, काय काय सांगताल?
खरं तर आता त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर अ, अतिशय म्हणजे तसं एका ह्याच्यानं दुःखही होतंय की गेले अ, आठच दिवस तो आलाय, अजून त्याची पंधरा दिवस सुट्टी आहे. रोज तो मामा संग बी जात होता, रोज आम्ही इथे क्रिकेटही खेळत होतो, अ, छान वाटायचं. पण आज असं एक अचानक असं वाटतंय की आनंदही तितकाच होतोय की आपला एक अ, मेंढराक्याचा पोरगा सुद्धा एक अ, जवान आज सीमेवरती लढाई चाललाय अ, भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये. त्याचा आनंदही खूप होतो आणि एका बाजूनं दुःखही खूप होतंय, कारण आठ दिवसच तो आलाय आता सध्या, अजून त्याची पंधरा दिवस सुट्टी बाकी आहे. असं वाटत होतं की आम्हाला अजून तो पंधरा दिवस इथं थांबावा, म्हणजे आमच्यात रमावा, असं म्हणजे आम्हाला चांगलं वाटत होतं. पण आता तसं अं, घडणार नाही, त्यामुळं अं, शेवटी नोकरी ही अं, हे आहे, त्यामुळं घडणार नाही. अतिशय अं, आनंदाचं आनंदानं सुद्धा असं आन- आनंद अश्रू सुद्धा यायला लागलेत. पण कसं होतं शेवटी आता जाणं ही जाणंच आहे. यासाठी आम्ही सर्व मित्र परिवार त्याला आता थोड्याच वेळात आम्ही निरोप देणार आहे. अगदी अं, मस्तपैकी अं, गावातनं सर्व आम्ही जमून अगदी रॅली काढून धुळोबा देवाचं दर्शन घेऊन आम्ही सर्व मित्र परिवार त्याची एकच प्रार्थना करतो धुळोबा देवाकडं की देवा, आमचा एक अं, छोट्या धुळदेव गावातला पोरगा सीमेवर चांगलं जाऊन काम करू दे आणि व्यवस्थितपैकी मस्तपैकी आमच्या गावाचं नाव करू दे आणि रिटर्न माघारी येऊ दे, एवढीच आम्ही धुळोबा देवाकडं प्रार्थना सर्व मिळून करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या गावचा विकास भिशे पाठीमागच्या चार पाच महिन्यापूर्वी भारतीय सैन्य दलात भरती झाला. त्याचं ट्रेनिंग पूर्ण होऊन तो आज सुट्टीवर गावाला आलाय. त्याची सुट्टी तशी अजून पंधरा दिवस बाकी आहे, परंतु आता उद्भवलेल्या स्थितीमुळं, भारत पाक युद्धामुळं त्याला अचानक काल कॉल आला ड्युटीवर हजर राहायचा. त्यामुळं तो आज अं, इथून मुंबईला जाणार आणि मुंबईला वरून दिल्लीहून तो जम्मू काश्मीरला रवाना होणार आहे. त्याबद्दल आमच्या धुळदेव गावाच्या विकासला शुभेच्छा आहेत आणि आम्ही त्याच्याकडून अशा अपेक्षा करतोय, ग्रामीण भागातला एक मेंढपाळाचा मुलगा आज भारतीय सीमेवर जाऊन आपल्या देशाची सेवा करणार आणि तो उत्तम कामगिरी करणार, आता काय दुमत नाही. त्यामुळे आम्हाला त्याचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही विकासच्या पाठीमागं शुभेच्छाचा वर्षाव करणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय.